खाली डोकं वरती पाय.
अरे या गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महायुती सरकारचा, या महायुती सरकारचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
हाताला घे ना तुला, हाताला घे ना.
मोदी सरकार, फडणवीस सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार. शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
गिरीश महाजन गिरीश महाजन गिरीश महाजन युती सरकारचं करायचं काय?
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. खाली डोकं वरती पाय.
युती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
या महायुती सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आपल्या जाहीरनाम्यामध्ये यांनी वक्तव्य केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणार. काल परवामध्ये आपल्या या जळगाव जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली व त्यांनी पत्रकारांना प्रश्न विचारला की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं मत काय, तर त्यांनी शेतकऱ्यांविषयी संवेदना दाखवली नाही. शेतकऱ्यांना शून्य त्यांनी लेखलं, जणू काही ते शेतकऱ्यावर उपकार करत आहे. पण मला गिरीश भाऊ महाजन व त्यांच्या या जळगाव जिल्ह्याचे चारी मंत्री आणि त्यांचे जे आका आहेत फडणवीस साहेब यांना सांगायचं आहे की आमचा हा जो शेतकरी आहे तुमच्याजवळ आला नव्हता की आमची कर्जमाफी करा. तुम्हीच शेतकऱ्यांच्या दाराजवळ तुम्ही भीक मागायला आला होता की तुम्ही आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आणि आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची वेळ आली असताना तुम्ही आपल्या शब्दावर तुम्ही फिरत आहात. म्हणून आम्ही आज महाविकास आघाडी म्हणून या महायुती सरकारचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथे येत आहेत. आमची सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं शासनाला व या जळगाव जिल्ह्याच्या प्रशासनाला सूचना किंवा विनंती आहे की त्यांच्या आगामी दौऱ्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाला त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी आम्हाला वेळ देण्यात यावी, अशी शेतकऱ्यांच्या विनंती आम्ही वतीनं आम्ही त्यांना विनंती करतो. जर का त्यांनी आम्हाला वेळ नाही दिली तर आम्ही गांधीगिरी करून आम्ही वेळ ते मिळवू, असं मी आपणास सांगू इच्छितो.
आज काय केलंय तुम्ही?
आज आम्ही यांनी जे महाराष्ट्र राज्यामध्ये या महायुती सरकारने जे तोंड काळं करण्याचं काम केलं आहे, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांच्या तोंडाला शाई फासण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. जर का त्यांनी या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर कर्जमाफीचं आश्वासन किंवा ते आश्वासन पूर्ण नाही केलं तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासण्याशिवाय राहणार नाही.
तुमचं नाव?
सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख.
आमदार गिरीशजी महाजन यांनी शेतकऱ्यांविषयी जे संवेदनाहीन वक्तव्य केलं त्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज निषेध केला आहे. आणि त्यांच्या आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या फोटोला आज आम्ही काळं फासलंय. स्वर्गीय धर्मा पाटलांचं बलिदान महाराष्ट्र सरकार विसरलं असेल, पण आम्ही शेतकरी पुत्र म्हणून ते बलिदान कधीही विसरणार नाही. आणि भाजपने जर ही कर्जमाफी दिली नाही शेतकऱ्यांना तर आम्ही यापुढे भाजपला रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढा इशारा आम्ही या माध्यमातून भाजप सरकारला आणि माननीय गिरीशजी महाजनांना देतो. आणि त्यांनी जे काही वक्तव्य काल शेतकऱ्यांच्या विषयी केलं, मला वाटतं तुम्ही शेतकरी अदानी अंबानींना कर्जमाफी देताना तुम्ही कुठलाही विचार करत नाही, त्यांच्या लग्नांमध्ये जाऊन तुम्ही आनंदाने नाचता आणि जेव्हा आमचा शेतकरी त्याच्या हक्काचं जे काही हमीभाव असेल किंवा कर्जमाफी असेल ती मागतो त्यावेळी मात्र भाजपच्या पोटात पोटशूळ उठतं. त्यामुळे हे सरकार हे शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि त्यांनी जर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना दिलेला त्यांनीच दिलेला शब्द फिरवला तर आम्ही यापुढे भाजपच्या मंत्र्यांना फिरू देणार नाही. आणि येणाऱ्या काळात 20 तारखेला मला वाटतं जो काही फडणवीस साहेबांचा दौरा आहे त्यात जर यदा कदाचित काही नुकसान सार्वजनिक मालमत्तेचं झालं तर त्याला जबाबदार सर्वस्वी भाजप सरकार असेल, असा इशारा या माध्यमातून आम्ही सरकारला देऊ इच्छितो. पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार.